नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे लगभग आता नऊ वाजलेत आणि आलेलो आहे घराकडे. कशा सर्व माहीत आहेत ना मंडळी, मजेतच राहायला पाहिजे. तर घराचं आपल्या काम सुरू आहे आणि रिंगचं काम करण्या अगोदर आहे ना, दगडी आपला जो चौतर आहे तो दगडी चौतऱ्याच्या अगोदर एक पूर्ण फाडी फिरवायची होती. तर कसं आहे, बाजूने तर फाडी फिरवलेली, जो चिरा होता तो बाजूने तर फिरवलेला, पण आतमध्ये कसं चरी काढून मग त्याला गच्ची म्हणजे प्रॉपर पाया करायला लागतो, त्याच्यावरून मग आपल्याला आता एक फाडी आहे ती लावायची आहे. तर इकडे हे बाकीचं जे चिरे आलेले तिकडे आहेत आणि इथे माल बनवलेला आहे सिमेंट आणि वाळूचा. आणि या बाजूला इकडे बंटी आणि कृष्णादाद आहेत कामावर. काय करायचं माहिती आहे का, हे बघा, हे चिरे आपण लावलेत या बाजूने सर्व. आता ही जी दिसते तुम्हाला, तर ही गच्ची ऑलरेडी केलेली आहे प्रॉपर दगड वगैरे टाकून. कशी ही आतली गच्ची म्हणजे आतलं जे आपलं बांधकाम आहे त्या बाजूला रूम आणि हॉल आणि ही पाठची पडवी, तर त्याला पण कसं जी रिंग टाकायची असते ती सर्व बाजूने टाकतात, म्हणजे फक्त बाजूने नाही टाकत, याला पण टाकायला लागेल त्या बाजूने पण. आणि ज्या ज्या ठिकाणी भिंत आहे त्याच्या बेसला रिंग टाकली जाते, म्हणजे सगळा लोड जो असतो त्या रिंगवरती असतो. हे लोड बेरिंगचं काम या पद्धतीने केलं जातं. तर आता हे
होय.
दोरा आहे तो बांधलेला आहे प्रॉपर सेंटरसाठी आणि लेवलिंगसाठी. तर
हां हां आता टाकलेले आहे ना, माल टाक वर
हे बघा,
असू दे, खाली असली तरी चालते.
तर वरच्या याच्यावर येईल ना,
हा, ती रिंग मध्ये तिथं तिथं भरून येतं. वरच वर नको व्हायला,
वर नाही आले, वर नाही आले पाहिजे.
वर नाही आले पाहिजे.
खाली किती पण राहिली तरी चालेल.
मग त्या सेकंडला तर एकदम टच.
अशी आता फल्या ठोकला ना,
त्याच्यावर
एक लेवल आली.
एक लाईन लावून झाले ही, त्याच्यानंतर आतमध्ये त्याच्यामध्ये मटेरियल टाकायचं आहे. आता ही बाजू आणि ही रूमची एक बाजू, परत ही हळूहळू करायचं आहे. आता सकाळच्या न्याहारीची वेळ झाली. न्याहारीमध्ये काय बटाटा आणि
हम क्या घेऊ हा आपला की
गवार आहे वाटतं,
भेंडीची गवार,
भेंडीची गवार.
कोबीची भाजी,
अच्छा मिक्स भाजी.
समजेन टोप्या आणल्या वगैरे.
तर टोपी महत्त्वाची ना म्हणते.
हा काय
मग कशाला आली अवनी तू, कशाला आलीस?
सावकाश.
आई पडली बुदुक, आई पडली.
कुठ कुठे पडली?
हा दगडात
दगडा.
भाकरी खातेस तू? हा
हे बघ हाय
तू काय खाल्लास मा?
गाय
भात खाल्ला सकाळी सकाळी काय पण
भाजी.
भाजी.
पट काहीतरी पकव आपला काय टायमात काठी बघेल आणि
बघ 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 लागली खेळायला. मातीत जर खेळली तर तुला घरी पाठवे ना. काय मातीत नाही खेळायचं.
म्हणते काका घेऊन जाईल.
काय
ही झाली साईड लाईन, मधली लाईन तर पहिलीच केलेली होती, लेवलला आहे ती.
लेवल लेवल आहे.
बांध इसको दगड मोठा देऊ
हम्म, ते
दगडांची काही कमी नाही रे आपल्याकडे, उचल आणि देस.
नाही, कमी झालं तर एखादं फोडून घे त्याच्यात काय.
हां मोठ्या पण आहेत आपल्याकडे. ओके अवनी काय केलं हे झेंडा?
त्याच्यावरती पान पण लाव,
सलाम सलाम कर.
पा पान पण लाव त्याच्यावरती.
बस. <laughs> काय पोरांचं काय चालेल आणि काय नाही. बघितलंय ना आता.
दंडा.
झेंडा.
हां झेंडा सव्वीस जानेवारीला बघितला नाही ना.
हम्म.
हां बस तो लाल लागेल सगळा. सलाम झाला.
तू घरात जाऊन लाडू खाणारच आज.
आपण काय
हा
काय नाही तो फाडी फाडी
काय नेतो, फाडी नेतो. ते लागलंय बघ तोंडाला.
<laughs> असं मारलं नाही वाटतं हात.
ए तोंडाला लागलंय बघ तिकडं.
पुसूया आता पुसूया.
धर धर घे, धर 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 ये ये.
तू नेते जागे जागे जागा नाही म्हणते.
काय काय आलं
दंडा.
झेंडा नाही झेंडा उभा केलाय,
कालच्याला नाही.
मोठा.
मोठा आहे हो.
दत्ता बुता.
हम्म हम्म झेंडा ऊंचा
दंडा बुताय. दंडा उचा.
रहे हमारा.
त्याला मला
हम्म गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोया. मोया.
मंदिर मामा की.
सखे.
हाँ मंदिर मामा की, साई बाबा की,
जे. जे.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
जे. जे.
ओम नमः शिवाय,
ओनमोशन.
ओम नमः शिवाय.
किती.
हां टीटी, हां टीटी लावतो.
किती नाव? नाव.
हम्म जय श्रीराम.
देशाव.
हम्म
मनभूती.
मोरया.
मोया.
हम्म मजा करायची रे आता, आम्ही मजा करतो.
तू काम कर आता,
पावट्याच्या शेंगा चुलीत भाजल्यात, पावटा तयार झालाय, पोपटी वाट बघते.
मजा करूया ना उपटे.
हम्म
मजा
दोघांनी काय खाता?
मडकं देशील काय आम्हाला पूजेला?
माझी बेटे.
उद्या उद्याला मडकं दे ना, परत आणून ठेवतो.
फुटले भेट.
दहा मिनिटात आणून देता.
दहा मिनिटात परत.
दुपारचं म्हणजे एक वाजला आहे आणि आता जो बेसची आतल्या बाजूची फाडी किंवा चिरे तुम्ही काय बोलता ते लावून झालेले आहेत. हे बघा, तर आत्ता तुम्हाला घराची सिस्टम थोडीफार समजावतो. पहिलं बोललो आहे फक्त, तर आता हे बघा, इथून एंट्री असेल आपली. हा हॉल आहे, या बाजूला या दोन रूम या दिसत आहेत ना, ह्या दोन रूम आहेत. त्याच्यानंतर इकडे पुढे आलो की इकडे देवघर असेल आणि हे जो पाठचा भाग दिसतो ती पाठची पडवी, असं एकंदरीत आपलं घर असणार आहे. तर आता ही फाडी, आता आमच्याकडे याला फाडी बोलतात, तर जांबा दगड तो असा लावून झाला आहे बघा, व्यवस्थित मापाने लावून झालेला आहे. तर ज्या अच्छा
पॉइंटिंग भरायचे ते झालं की ह्या दगडावर हे येईल रिंग.
रिंग येईल ना मग, पूर्ण रिंग पूर्ण येईल अशी जे जे.
तीन टाक, दोन झाले.
त्याच्यानंतर मग रिंग झाल्यावर परत ही जमीन प्रॉपर करायला लागेल, लेवलिंग करून चोपून विपून जरा घ्यायला लागेल ना,
पीसीसी करायचं, चोपून घ्यायचं म्हणजे पीसीसी करायचं.
P C C. Okay, तर बंटी इकडं माल बनवतोय, वाळू आणि सिमेंट मिक्स करून प्रॉपर. खडी पण आता आले आपल्या घराकडची, हळूहळू एक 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 गोष्ट होते. तर ही पण जाईल जेव्हा रिंग वगैरे होईल ना, त्याच्यानंतर ही जी दगडाची जी माती आहे ती पण आतमध्ये भरता येईल. डांबे लागले कृष्णदा, माहिती आहे, बघितलीस का नाही? डांबे लागले
आता बघ सगळ्याला येते अजून.
वरती लागलेत, आता फुलं हळूहळू येत आहेत सगळीकडे. दहा एक दिवसात खायला होतील डांबे. डांबा आहे तो हळूहळू हळू लागतोय. जेवढ्या जेवढ्या आता ह्या सुक्या तुम्हाला दिसत आहेत ना पानं गळालेलं, त्याला आता हे येत आहे, पालवी येते आणि मग त्याला फुलं येत आहेत. तर आता हळूहळू हा पूर्ण भरून जाईल. वरच्या बाजूस पूर्ण पांढरा पांढरा झाला आहे बघा, असं वाटत होतं मध्ये लागेल की नाही, पण आता लागतोय तो. ह्या शेंगा आता एवढ्या लेट लागल्यात तर होळी हनुमान जयंतीपर्यंत खायला मिळतील. आणि काजूला पण वरती वरती चांगले तुरे आलेत मस्त एकदम, तर ते पण होळीपर्यंत आपल्याला बिया वगैरे खायला मिळतील. म्हणजे काजू वाचवला आहे, चांगलं झालं आहे अजूनपर्यंत. बघूया, त्याचा पण कट्टा घालायचं काम बाकी आहे.
आणि अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट तुम्हाला दाखवायची आहे की पुढचे पेरूचं झाड, म्हणजे जे जुने सबस्क्रायबर आहेत माझे त्यांना माहिती असेल, पुढे पेरूचं एक झाड होतं, ते आपण हे लेवल करण्यामध्ये त्याला तोडायला लागलेलं, पण ते तुमच्या जगायचं जर उम्मीद जास्त असेल तर माणूस कसा पण कुठल्या पण अडचणीतून जगतो, तसाच काहीसा प्रकार झाला आहे. हा बघा, हे पेरूचं झाड आलं आहे वरती, कुठलं तरी पालमधून हे वर आलं आहे आणि ते म्हणते की मला जगायचं आहे. आता आपला प्रॉब्लेम त्याचा असं काय असा मोठा इश्यू नाही आहे, तो घराच्या वरच्या बाजूस आहे. अंगण वगैरे आपलं हे पूर्ण अंगण असणार, जर जमलंच जर वाटलंच तर ह्याला इथे ठेवूया. आता एवढंच त्याला जगायचं आहे तर मग तोडून टाकण्यात काय अर्थ नाही, ठेवूया त्याला. म्हणजे कसं परत पेरूचं झाड जे अंगणात होतं ते जसं आहे तसं आपल्याला बघायला मिळेल. तर या ज्या फाड्या आहेत ना या पद्धतीने प्रॉपर लावल्या आहेत, तर हे मधले जे भाग दिसत आहेत ना ते भरून घ्यायचे आहेत, दर्जा भरणं म्हणतात त्याला. हे बघा, असं पॅक करून घ्यायचं. उतरा हो,
चल जाऊ दे, चल पटापट पटापट ले भाई, ओम फोम ए ले माल ले.
हा ले हा गे.
ह्याच्यात पण सुटेल तसं पाणी, ग्रेव्हीला पाणी सुटणार आहे ते, थांब जरा.
सूर्यदेव म्हणतायत मीच मीच, ऐकत नाहीत.
काय तापवतोय त्या हवा तसा.
सकाळचं मस्त गार वातावरण असतं आणि दिवसभर आता काय हे आग ओकायला सुरुवात केली ना, आता मे महिन्यापर्यंत ते तापत तापत जाईल जोरात. चला मंडळी, आजच्या दिवसाचं काम तसं झालं आहे. दुपारच्या तर अडीच वाजलेत. जेवणाची सुट्टी ॲक्च्युली आपली होते एक वाजता, पण आज काम आवरायचं होतं, मग काय काम करून टाकले. आता दुपारनंतर आराम असणार आहे. तर आज काय काम केलेलं आहे, तर आपण आतली जी पूर्ण चिरे आहेत, फाडी आहे, पूर्ण फिरवलेली आहे व्यवस्थित. आणि आता दोन दिवसामध्ये रिंगवाले येणार आहेत, तर रिंगचं काम मग चालू होईल. अशा रीतीने आता एक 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 काम होतं आहे घराकडचं. निवांत चाललं आहे. बऱ्याच जणांच्या कमेंट येतात, अरे असं तर वर्ष घालवशील. कसं आहे, सगळी कामं करताना पैशा पाण्याचा प्रश्न असतो. तर आपलं ह्या वर्षीचं टार्गेट जे आहे ते एवढंच आहे. खालचा जो भाग आहे तो खालचा भाग स्लॅब टाकून आतलं काम करून मग आपल्याला एंट्री करायची आहे. आणि बाकीचं जे काम आहे, जसे खालचा बांध त्याच्यामध्ये इम्पॉर्टंट आहे, तो बांध वगैरे सगळं आपल्याला पुढच्या वर्षी करायचं आहे. त्यामुळं कामं निवांत चाललेत. आणि मंडळी, माणूस जेव्हा एकटा असतो ना, तो सगळा पैशा पाण्याचं नियोजन करून मग जावं लागतं. तर तशा हिशोबाने मग चाललेलो आहे. तर थोडा वेळ तर नक्की जाणार आहे, पण हां बघूया मेच्या अगोदर तरी आपला टार्गेट असेल की लवकरात लवकर घरी एंट्री करायची. आपल्या घराजवळचं वातावरण पण एकदम छान आहे. समोर एक एकदम झाडांचं असं हेच आहे, म्हणजे जंगलच झालं आहे मोठं. काजू आहे, चिकू आहे, आंबा, फणस, साग आहे, बरीच झाडं आहेत आपल्या इथे. त्या कारणाने जी काय सावली आहे घराचं बघा, आता आकार थोडाफार दिसायला लागला आहे तुम्हाला. आणि हवा बघा कशी सुटली, फणस हलतोय त्याच्यावरून तुम्हाला समजत असेल. मस्त हवा असते इथे. म्हणजे आता जर आपण वन प्लस जेव्हा करू वरती, तर वरती जर आपण निवांत बसलो ना तरी छान वाटेल दिवसभर. आणि थंडावा चांगला असतो, आजूबाजू झाडं असल्यामुळं हवा खेळती राहते. असो, चला मंडळी, सकाळी अवनी आई वगैरे आलेली मग अशी साडेबारा एकला सर्वजण घरी गेले. आम्ही मग बाकीची कामं आवरून आता मी घरी चाललो आहे. दुपारची वेळ, गावाकडची शांत वातावरण आणि गावाकडची अबोली मस्त आहे बघा. घराजवळ पण आहे आपल्या ही शोभा काकीची अबोली. दुपारी मंडळी काम आवरून घरी गेलो, जेवण वगैरे झालं आणि त्याच्यानंतर थोडासा आराम केला. काय होतं की दिवसभर जेव्हा ही मेहनतीची कामं होतात ना तेव्हा दमायला जास्त होतं, भूक पण चांगली लागते, जेवण पण मजबूत जातं. तर आता संध्याकाळ झाले, फ्रेश होण्यासाठी परत घराकडे आलेलो आहे. अजून सनसेटला बराच वेळ आहे, तसे पाच वगैरे वाजलेत. सूर्योदय अजून बघा चांगल्या प्रकारे दिसत आहेत. आणि इकडे पाखरं बघा किती आहेत पुढच्या मळीमध्ये. आता मी एंट्री केली की भुरकन उडतील. हे बघा, दिसली का? <laughs> भरपूर आहेत पाखरं. पक्ष्यांची काही कमी नाही, प्राण्यांची पण कमी नाही आमच्या गावामध्ये.
सह्याद्रीमध्ये असण्याचा हा फायदा पण आहे, कधी कधी तोटा पण होतो. एक चांगलं आहे मात्र, आमच्या गावाला माकडं कमी आहेत, वानर कमी आहेत, वानर नाही आहेत एवढे, त्यामुळं बऱ्याच गोष्टी होतात चांगल्या प्रकारे. बऱ्याच जणांच्या गावामध्ये म्हणजे वानर वाट लावून टाकतात प्रत्येक गोष्टीची. म्हणजे आता आमच्याकडे जर म्हणाल तर इकडे ही तुरी आहे बघा, तुरी भरपूर लागले, आता दाणे वगैरे प्रॉपर झालेले आहेत त्याच्यामध्ये. हे बघा, तुरीची पण भाजी एका दिवशी आपण करूया लवकरच. तुरी आहे म्हणा. त्याच्यानंतर तुम्हाला मी घराच्या पाठचा शेवगा दाखवत असतो, ते शेवग्याच्या शेंगा, पावटा, हा बघा खाली पावटा आहे काकीचा, तो पावटा, अशा बऱ्याच गोष्टी ज्या की वानर नसल्यामुळं व्यवस्थितपणे अजूनपर्यंत आहेत. नाहीतर मग बऱ्याच अंशी वानर येतात आणि अक्षरशः ओरबडून नेतात. आणि ही काकी पातेरा आणते. पातेरा कशाला माहिती आहे का? भाजावळसाठी. तर गंगेच्या पाठी पण आहे ना झाडांची काही कमी नाही, भरपूर झाड आहेत. तर मग तो पातेरा येतो, त्याची पानं वगैरे कशी आता ह्या डिसेंबर जानेवारीत भरपूर झाडांची पानं गळतात आणि त्याला नवीन पालवी येते. तर मग हा पातेरा खास शेतीच्या भाजावळीसाठी वापरण्यात येतो. अशा सगळ्या गावाकडच्या गोष्टी असतात. खडी आले आपल्याकडे. तर आजचं हे काम असं तुम्हाला आता दिसतंय, त्याच्यावरती रिंग आल्यानंतर मग त्याच्यानंतर जी आपली फाडी आहे, जांभा दगड किंवा चिरे, ते लावायचं काम ॲक्च्युअलमध्ये सुरू होईल. असं मंडळी थोडंसं संथगतीने आपण व्यवस्थितरित्या घराचं काम सुरू आहे. आणि ही व्हिडिओ तुम्हाला पाच ते सहा दिवसानंतर पाहायला मिळते, त्यामुळं थोडंसं वाटेल की जास्तच उशीर आहे. असं नाही, गावाकडे ॲक्च्युली आता प्रॉब्लेम काय झाला आहे, नेटवर्कचे खूप इश्यू आहेत. म्हणजे मी एअरटेलच्या मोबाईलवरून व्हिडिओ अपलोड करायचो ह्या घराकडे, पण आता गावाकडे असाही गोष्ट आहे की रेग्युलर तुम्ही जर त्या ठिकाणी नसाल तर मग तिथलं नेटवर्क पण जातं. जसं की आता आमच्या घराकडे नेटवर्क आहे प्रॉपर, पण जे पॉईंट्स होते, म्हणजे जर माझे जुने तुम्ही सबस्क्रायबर असाल तर जास्वंदीचं झाड आहे, त्याच्यानंतर आपटा आपट्याचं झाड आहे, त्याच्यानंतर पुढं एक खांब आहे, त्याच्यावरती चांगलं नेटवर्क यायचं आणि तिकडे व्हिडिओ वगैरे अपलोड व्हायची, पण सध्या ते होत नाही आहे. आणि त्याच्यानंतर गावामध्ये कुठेच नेटवर्क नाही आहे. नायरीमध्ये कारभाटलेमध्ये बी एस एन एल आहे, जो वायफाय आहे तो आहे, पण तो बी एस एन एलचा टॉवरच बंद असल्यामुळे वायफाय पण बंद आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी होत आहेत, त्यामुळं मग गावाला व्हिडिओ अपलोड करणं थोडासा टास्क आहे मोठा. काहीतरी त्याचं सोल्युशन लवकरात लवकर काढेन, पण सध्या तरी व्हिडिओ थोड्या उशिरा येत आहेत, समजून घ्या. बाकी सर्व व्यवस्थित सुरू आहे. बऱ्याच जणांचे एस एम एस येतात, कॉल येतात, तब्येत वगैरे ठीक आहे ना, कारण पाच सहा दिवस व्हिडिओ गेली नाही, मग प्रश्न पडतो की नेमकं झालं काय. पण सर्व ठीक आहे, फक्त नेटवर्कच्या इश्यूमुळं सगळे प्रॉब्लेम होत आहेत.
कसलंच काय चालत नाही आहे. म्हणजे सगळ्या गोष्टी आहेत त्या निवांत सुरू आहेत. बी एस एन एल पण चालत नाही गावाला. आता बी एस एन एलचे टॉवर तर मोठे मोठे उभे होत आहेत, पण बी एस एन एलची जेवढी सर्व्हिस काय अजूनपर्यंत नाही आहे. त्यामुळं मग होतं कसं, प्रायव्हेट कंपन्या हळूहळू त्याच्यामध्ये फायदा घेतात आणि जे ॲक्च्युअलमध्ये इंडियामध्ये झालं पाहिजे, गव्हर्मेंट सेवा जास्त प्रमाणात चांगल्या प्रमाणात लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे, त्या काही पोचत नाहीत. प्रायव्हेट सेक्टरला जास्त प्रमाणात मोठं केलं जातं आहे, म्हणजे खाजगीकरण बोलतात, खाजगीकरणावर जास्त भर आहे सध्या इंडियामध्ये. त्यामुळं मग हे जे काय चाललं आहे असो, त्याने काय आता कोणाचं भलं होत असेल तर चांगलं आहे, पण शेवटी कसं आहे की खेडोपाड्यात राहण्यानं थोडासा त्रास होतो. नेटचे रिचार्जेस बघू शकता तुम्ही, म्हणजे फ्रीमध्ये बोलता बोलता आता ते चारशे पाचशेचा रेट गेला आहे आणि तरी पण तेवढी काही खास सर्व्हिस नाही. मग जर तेवढी सर्व्हिस मिळतच नसेल तर गव्हर्मेंट गव्हर्मेंट सेक्टरला का नाही जास्त लक्ष देत आहे? गव्हर्मेंट सेक्टरला जर जास्त लक्ष दिलं तर प्रायव्हेट म्हणजे असं गरज लागणार नाही ना आम्हाला प्रायव्हेटमध्ये जाण्याची, कारण गव्हर्मेंट सेक्टरच चांगलं चालू झालं तर मग इन्कम शेवटी गव्हर्मेंटचाच वाढणार आहे. आता ह्या आता नॉर्मल गोष्टी आहेत, ह्याच्यामध्ये असं काय मोठं इकॉनॉमिक्सची वगैरे गरज नाही, पण त्याकडे कोणी त्याला लक्षच देत नाही. आता बी एस एन एलचा प्रॉब्लेम असा आहे, टॉवर आहेत गावाला पण गावामध्ये पण नेटवर्क नाही, आणि मुंबईला गेल्यानंतर बी एस एन एलचे सिम निम्मी बंद होतात, कारण एम टी एन एल मुंबईला जो आहे तो एम टी एन एल काय तेवढं नेटवर्क परत देत नाही. त्यामुळं मग बी एस एन एलचं कार्ड गावाला वापरण्यासाठी खास घ्यायला लागतं. मुंबईला परत मग तुमच्याकडे दुसरे ऑप्शनच काय उरलेत, एक तर आहे एअरटेल, जिओ किंवा मग व्ही आय, दुसरे काय ऑप्शन नाही आहेत, सगळी कार्ड बंद पडली. <laughs> मध्ये एक काळ होता, आता दहा एक वर्षापूर्वी बरंच काय काय होतं, एअरसेल होता, त्यानंतर व्हिडिओ काहीतरी होतं समथिंग ते त्या पद्धतीचं, असे बरेच काय होतं. आता तसं नाही, आता तुमच्याकडे दोन तीनच ऑप्शन, पुढे पुढे मला वाटतं एखादाच ऑप्शन उरेल, नाव नाही कोणाचं घेत आहे, पण असं होऊ शकतं की पुढे वाटे तुम्हाला एकच ऑप्शन आहे आणि तो मग किती पण रिचार्ज हजारचा ठेवला तरी तुम्हाला तो करायचाच आहे. कारण एक वेळ होती की दोन हजार सहा सात किंवा आठची गोष्ट एक्झॅक्ट नाही आठवत आहे, तेव्हा आमच्याकडे पहिला मोबाईल आलेला, तो स्नेकवाला जो गेम होता नोकियाचा तो आलेला. तेव्हा मला आठवतं आहे त्या सिमच्या लाईफटाईम इन्कमिंगसाठी पप्पा होते तेव्हा आमचे, तर पप्पांकडून म्हणजे माझ्या वडिलांकडून सात ते आठ हजार रुपये घेतलेले लाईफटाईम इन्कमिंगसाठी. आता जेव्हा तो रूल तेव्हा होता, म्हणजे लाईफटाईम इन्कमिंग म्हणजे त्या सिमचं इन्कमिंग हे आयुष्यभर, म्हणजे जोपर्यंत ते सिम आहे तोपर्यंत त्याचं इन्कमिंग चालू असायला हवं. पण काळांतराने असं झालं की हे रूल आले आणि बरंच काय काय आलं, त्याच्यानंतर मग इन्कमिंगचे आता आपण पैसे भरतो. म्हणजे जर तुम्ही नोट कराल, हा जो दोनशे तीनशेचा रिचार्ज आहे हा इन्कमिंगसाठी खास, म्हणजे तीस दिवसाचा, पन्नास दिवसाचा, चाळीस दिवसाचा. जर मला कॉलिंगच करायची नाही आहे किंवा एस एम एस पाठवायचं नाही, तो सिम माझा फक्त एक, आता गावच्या ठिकाणी माझी आई झाली समजा, तर आई तर कॉल म्हणजे रेअरली करते किंवा करतही नाही, जेव्हा आम्ही समोरून करतो तेव्हाच कॉल. आता अशा माणसांनासुद्धा तीस तीस दिवसाचे रिचार्ज मारायला लागतात. आणि जेव्हा लाईफटाईम तुमचे पैसे घेतले होते, लाईफटाईम हा खूप मोठी गोष्ट आहे, म्हणजे म्हणजे इंडियामध्ये फ्रॉड फ्रॉडच कसे चालतात बघा. सात ते आठ हजार रुपये दोन हजार आठ साली आमच्याकडून घेतले होते लाईफटाईम इन्कमिंगसाठी, पण त्याच्यानंतर कालांतराने त्यांचे रूल चेंज झाले आणि मग इन्कमिंगचे पैसे मागायला लागले हे लोकं. मध्ये तर असा रूल होता इन्कमिंग चालू ठेवायचं असेल तर एवढ्याचा रिचार्ज, आता तोही बंद झाला. आता तुम्हाला डायरेक्ट दोनशे, तीनशे, अडीचशे, पाचशे, हजार असे रिचार्ज आहेत. म्हणजे पैसा म्हणजे काय आता बक्कळ. म्हणजे ॲक्च्युली काय झालं आहे, रूल्स रेग्युलेशन नाही आहेत इंडियामध्ये, किती काही म्हणा. आता ते सात आठ हजार कोणाच्या खिशात गेले किंवा तो रूल कुठे गेला, लाईफटाईम इन्कमिंगसाठी पैसे घेतलेले, तर ते सिम चालूच राहायला पाहिजे होता जरी रिचार्ज केला नाही तरीसुद्धा. पण तो रूल गेला, त्याच्यानंतर आता सिम आपली रिचार्ज केला नाही की पाच ते सहा दिवस इन्कमिंग कॉल असतो, सातव्या दिवशी सिम तुमचं बंद होतं, म्हणजे इन्कमिंग नाही आउटगोईंग नाही, सगळंच बंद होतं. मग तुम्हाला रिचार्ज करण्याशिवाय पर्याय उरत नाहीत. अशा ह्या गोष्टी रिचार्जच्या झाल्या. असो, त्याच्याकडे सगळं काय आहे त्याला काय वाटत नाही, पण गावात असे बऱ्याचशा गोष्टी आहेत मंडळी की दोनशे अडीचशे महिन्याचा रिचार्ज पण आहे ना गावच्या लोकांना परवडत नाही. कारण होतं काय, गावच्या लोकांचीच मजुरीच आहे दिवसाची अडीचशे रुपये आणि त्यांना मजुरी किती वेळा मिळते. आता मुंबईला ज्याचा मुलगा आहे वगैरे ठीक आहे, पण बरेचसे असे लोक आहेत ज्यांची लोक इथंच आहेत, स्थानिकच आहेत. मग त्यांना वर्षात म्हणजे दिव महिन्यातून जर पकडलं तर आपण पाच दहा दिवस मजुरी मिळते. त्याच्यानंतर मग त्यातलेच जो एक दोन दिवसाचा रि जो त्यांचा मोबदला असतो तो जातो रिचार्जमध्ये. असो, बेसिक गोष्ट आहे. परत बऱ्याचशा कमेंट येतील, अरे अडीचशे रुपयाने काय एवढा मोठा प्रॉब्लेम होतो आहे. तर मंडळी अडीचशे नाही, कधी कधी दहा रुपये पण बराच फरक पडतो. फक्त ती सिच्युएशन तुमची तशी हवी, सिच्युएशननुसार दहा रुपये एक रुपयाचा फरक असतो. अशा गोष्टी आहेत, ज्याला वेळ येते तो समजतो. आता मी असं म्हणत नाही कोणाची वेळ अशी येवो, पण मंडळी आहेत बरेच जणांना ज्यांची अशी वेळ आहे अजूनपर्यंत, त्यांना फरक पडतोच नक्कीच. तर असो, त्या दिवशी पण म्हणजे एक मला कमेंट आली एक आजीकडून, पन्नास रुपये घेतलेले, म्हणजे संगमेश्वरला जाताना त्या आजी आल्या औषधं घेऊन येण्यासाठी, त्यांनी शंभर रुपये पुढे केले आणि पन्नास साठ रुपयाची औषधं होती ती आणली आणि मी ती दिली त्यांना. त्याच्यावरून पण अशी कमेंट आलेली आहे की तू पन्नास साठ रुपये का घेतलेस. <laughs> तर मंडळी का घेतले असा सीन नाही. गावामध्ये अशा गोष्टी आहेत ना, गावात आलो की कोणाचा रिचार्ज असो, कोणाचं बिल भरणं असो, कोणाचं कधी चिकन आणणं म्हणा, बँकेतली कामं आहेत, प्रत्येक गोष्टीत मी पुढे असतो. त्याचा कसला मी कोणाकडून मोबदला घेत नाही. फोनपेवर तुम्ही आता रिचार्ज केलात, लक्षात घ्या कधी पण फोनपेवर जर रिचार्ज केलात तर वन फोर्टी नाईनचा रिचार्ज आहे तुमच्याकडे वन फिफ्टी वन घेतात, वन डबल नाईनचा आहे तर दोनशे एक रुपये जातो. तर मी ते दोन रुपये नाही ना मागत बसत, मी वन डबल नाईन. आणि अशी बरीचशी बरीचशी माणसं आहेत की जर एकशे सातचा रिचार्ज असेल वन झिरो सेवन, तर वन झिरो सेवनच देतात. समोरून कोण तीन रुपये मला देत नाही, माझी अपेक्षा नाही, पण तुम्हाला सांगतो आहे. तर मेंटॅलिटी कशी आहे, आम्ही तेव्हा नाही ना एक्स्ट्रा मागून घेत. आणि समजा बऱ्याचशा गोष्टी, आता हे सांगण्याचं तात्पर्य एवढंच मंडळी की काय काय गोष्टी बिना समजता किंवा समोर एखादी गोष्ट दिसली तर लगेच तुम्ही तर्कवितर्क लावायचं सुरुवात करू नका. त्यामुळे बेसिक बेसिक गोष्ट सांगतो. हा रिचार्जचं झालं. कधी कधी लाईट बिल असतं, तर लाईट बिलचं तुम्हाला सांगतो मी, ज्यांची ज्यांची मी गावामध्ये लाईट बिल भरतो तर त्यांच्याकडून कसलाही मोबदला घेत नाही. संगमेश्वरला हे लोकं जेव्हा जातात, इथून गाडीने संगमेश्वरला जातात बसने म्हणा, तर शंभर एक रुपयाचा तरी खर्च होतो ट्रॅव्हलिंगचा. त्याच्यानंतर तिथे गेल्यानंतरसुद्धा संगमेश्वरमध्ये दहा रुपये एक्स्ट्रा घेतले जातात बिल भरण्याचे. आता हे प्रायव्हेट ठिकाणी सगळीकडे तसंच आहे, पण इथे मी त्यांचे एक्स्ट्रा काही घेत नाही. बऱ्याच जणांचे महिन्याचे जे काय आहेत बिल आलं की मी पैसे भरतो. बरेच जण आहेत ते पाच पाच सहा सहा महिन्याने सुद्धा पैसे देतात. आता ह्या गो समजदारीच्या गोष्टी झाल्या, त्यामुळं तो समजदारपणा नक्कीच मंडळी जेवढं जमतं त्यावेळेस मी करत असतो. त्याच्यानंतर अजून एक बऱ्याच वेळा मंडळी सांगितलं जातं, बाबा हे शंभर रुपये घे आणि चिकन घेऊन ये. आता होतं काय, खाली गेल्यानंतर शंभरचं चिकन न देता समजा अर्धा किलो चिकन दिलं तर एकशे वीस रुपये नक्कीच जातात. तर मग काय होतं, आता त्यांना मी नाही म्हणू शकत ना की वीस रुपये कमी करून शंभरचंच करा, कारण माझ्याकडे पाच सहा जणांचं चिकन असतं, कोणाचं अर्धा एक पाव पाव पण चिकन असतं. बरेच जण जे वयस्कर आहेत दोघंच ते पाव पावमध्येच त्यांचं समाधान असतं. तर असं प्रत्येक ठिकाणी दहा वीस रुपये मंडळी घुसतातच. त्यामुळे कसं आहे, आता त्या आजी समजा ते फक्त आजी आहेत तर ठीक आहे, त्यांचे आहेत ना मुलं आहेत, नातवंड आहेत, सगळं आहे, त्या सगळ्या गोष्टी ते करतात. त्यामुळं प्रत्येक वेळेस मंडळी मी पन्नास शंभर रुपये प्रत्येकाकडून नाही सोडू शकत. जेव्हा जेव्हा जमतं, आता हे बोललो चिकनचं, तर कधीतरी महिन्यातून एक दोन वेळा होतं की वीस दहा वीस रुपये जातात एक्स्ट्रा, ठीक आहे ना, तेवढं चालून जातं आहे. पण मी प्रत्येक वेळेस म्हणेन नाही नाही तुमचं चिकन आहे शंभर रुपयाचं, आजी मी घेऊन येतो, तुमचं अच्छा पावच किलो आहे, आता चिकन पाव किलो म्हणजे साधारण आता साठ रुपये. तर तुम्ही उद्या म्हणाल की अरे चिकन पण साठ रुपये कशाला घेतलेस, म्हणजे तसं नसतं, काही पैशाचे हिशोब असतात. एवढा दानशूर मी सध्या नाही होऊ शकत आहे. काही मंडळी पैशाचे विषय असतात, तर प्रत्येक वेळी आपण जर म्हटलं की नको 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 तर तो त्रासदायक आहे. जेव्हा ती व्यक्तीच तशी असेल, तिचा कोण सहाराच नाही आहे, तर विषय वेगळा आहे. त्या गोष्टी पण आम्ही गावाला करतो मंडळी. माझ्या जर रेग्युलर व्हिडिओ बघणारे असतील तर मला वाटतं ह्या कमेंट त्यांनी केल्या नसतील. नवीन लोकं येतात, कसं आज सोशल मीडिया हे कसं एखादी व्हिडिओ नवीन लोकांपर्यंत पण पोचते, तर कदाचित त्यांनी त्या कमेंट केल्या असतील. तर मला त्यावरती कमेंट केल्याबद्दल काय वाईट नाही, फक्त त्यांना एक थोडंसं डिटेलमध्ये सांगावं वाटतं की मंडळी माझे व्हिडिओ जर बघत असाल प्रत्येक गोष्टी मी व्हिडिओमध्ये नाही दाखवत. <laughs> म्हणजे हे काय दहा वीस रुपयासाठी ती व्हिडिओ कसं झालं, त्या दिवशी संगमेश्वरला जाता जाता कॅमेरा ऑन होता आणि त्या आलेल्या आजी, त्यामुळे हे डिटेल्स तुम्हाला द्यावी लागली. तर गावाकडे मंडळी असं असतं, गावाला राहणारा माणूस आहे ना, मीच नाही, एटी नाईंटी पर्सेंट, मी दहा टक्के सोडून देतो, पण एटी नाईंटी पर्सेंट माणसं ही अशीच असतात, एकमेकांना मदत करत असतात. जेव्हा जेव्हा जमतं तेवढी मदत करत असतात. आर्थिक असू दे, कधी मेहनतीचे असू दे, कधी काय असू दे. आता इथे असताना पटकन जर एखादी आजी म्हटली बाबा हा जरा गोयला मला तिथपर्यंत नेऊन दे, तरी पण सोडणार ना. मीच असं नाही, गावचा एखादा मुलगा सोडणार. आता बंटी माझ्यासोबत असतो, बंटी पण बरीचशी कामं करतो. त्यामुळे ही गावात जी एकोप आहे, गावची कोकणची माणसं साधी भोळी किंवा गावची माणसं जी प्रेमळ असतात, उठबस. कधी आमच्या गावाकडे आलात ना तुम्ही, कोण अनोळखी तुम्हाला विचारणार पण नाही कोण आहे, काय आहे, कुठून आलं, एवढंच फक्त भाऊ कुठून आलास, दमलायस काय, हे पाणी घे, चहा बनवू काय, मग कुठलं पण घर असो. मग मला जरी कधी कधी बरेच सबस्क्रायबर भेटायला आलेच तर मी घरी नसलो तर कोणाच्या घरी जरी थांबले तरी त्यांना सगळं काही मिळून जातं. काकी आहे खाली, गंगेची आई आहे, ती तर मग डायरेक्ट जेवणाच्या तयारीत लागते, कारण आता सध्या आपल्या घराचं काम सुरू आहे, त्यामुळं मग मी कुठं ना कुठे धावपळीमध्ये असतो. अशा सगळ्या गोष्टी असतात म्हणजे. त्यामुळे प्रत्येक वेळी आहे ना डायरेक्टली एका साईडने विचार करून कधी कमेंट्स किंवा अशी काय गोष्टी करू नका, समोरच्याला कधी कधी हर्ट पण होतं. तर असो, चला घराकडे आलेलो आहे. <laughs> तर विषय कसे गावाकडे आलो की भरकटत जातात, तर कधीकधी भरकटण्याच्या गोष्टी वेगळ्या असतात. की सांगायचं तात्पर्य एवढंच होतं की मंडळी प्रत्येक वेळी जर आपण नेहमीच जेव्हा जेव्हा जमतं तेव्हा आपण मदत नक्कीच करतो, पण प्रत्येक वेळेस आपण जर प्रत्येकाचंच खर्च उचलत गेलो तर आपण तेवढे काही कमवत पण नाही सध्या, किंवा आपण एवढे काही अजून मोठे नाही झाले मंडळी. अशात बऱ्याच गोष्टी करायच्या आहेत. आता घर बांधायचं म्हणजे काही खाऊ नये, इथे पन्नास नाही एक एक रुपया जमा करायला लागेल. आता हे घर पूर्ण होईपर्यंत एक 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 रुपया जमा करत बसावं लागणार. त्यामध्ये माझ्या पण पर्सनल काही गोष्टी आहेत. आयुष्याचं करिअर मी मुंबईला सध्या सेटअप मारतो आहे माझं, त्याच्यामध्ये पण बराचसा खर्च आहे. त्यामुळं मग सगळ्या गोष्टी करताना अशा छोट्या मोठ्या गोष्टी प्रत्येक वेळेस नाही करू शकत, जेव्हा जमतात तेव्हा नक्कीच करतो आहे. असो, चला मंडळी, आलेलो आहे घराकडे. आज जरा घरची कामं झालेत व्यवस्थित. आता एक दोन दिवसात रिंग वगैरे लागली की घरच्या कामात जरा गती येईल. असो, चला भरपूर बोललो आहे आता पुरतं इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.